नमस्कार, dsd मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत एका सामाजिक चित्रपटाची. हा चित्रपट मराठी आणि हिंदीत बनवला होता, पण यातील एका गाण्यात मराठी भाषेखेरीज उर्दू, गुजराती, पंजाबी, बंगाली आणि तामिळ या प्रादेशिक भाषांमधील एक एक कडवं होतं. हा चित्रपट त्या काळात इतका लोकप्रिय झाला होता की अभिनेते चार्ली चॅपलिन यांनाही हा सिनेमा आवडला होता. या चित्रपटाचं नाव आहे मराठीत माणूस आणि हिंदीमध्ये आदमी. एकोणीसशे एकोणीसशे एकोणचाळीस साली हा सामाजिक चित्रपट प्रदर्शित झाला होता. याची निर्मिती प्रभात चित्रने केली होती. दिग्दर्शक होते व्ही शांताराम. हा चित्रपट the police constable या लघुकथेवर आधारित होता. यांची कथा ए भास्करराव यांनी लिहिली होती. संवाद अनंत काणेकर यांचं होतं. संगीत मास्टर कृष्णराव यांनी दिले होते. पुण्यात या चित्रपटाचे चित्रीकरण झाले होते. यात गणपत उर्फ मोती म्हणून शाहू मोडक यांनी भूमिका केली होती. मैना केसकरच्या भूमिकेत शांता हुबळीकर होत्या. मन्नूच्या भूमिकेत राम मराठे होते. बिजली म्हणून गौरी, श्यामाच्या भूमिकेत मंजू, पोलीस निरीक्षक म्हणून गणपतराव तांबट, मामाच्या भूमिकेत राजा परांजपे अशी तंगडी स्टार कास्ट होती. या चित्रपटात व्ही शांताराम यांनी सुरुवातीला शांता आपटेला सेक्स वर्कर म्हणून घेण्याचं ठरवलं होतं आणि नायकाच्या भूमिकेसाठी संगीत दिग्दर्शक वसंत देसाई यांची ऑडिशन घेतली होती. देसाई यांची स्क्रीन टेस्ट पण झाली, पण ऐनवेळी शांताराम बापू यांनी शाहू मोडक या नवोदित कलाकाराला घेतले आणि शाहू मोडक यांनी या चित्रपटात जीव ओतून काम केलं. या चित्रपटासाठी प्रभात स्टुडिओमध्ये सेट निर्माण करायचा होता. यासाठी शांताराम बापू यांनी मुंबईतील रेड लाईट एरियांना स्वतः भेट दिली होती. यामुळे चित्रपटाचा सेट पाहून अनेकांना तो खरंच वाटत होता असा सेट बनवला होता. याबाबत दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी सुद्धा या सेटचं कौतुक केलं होतं. या चित्रपटातील कलाकारांना प्रशिक्षण देण्यासाठी एका निवृत्त लष्करी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली होती. या चित्रपटातील कशाला उद्याची बात हे गीतही आजही लोकप्रिय आहे. त्या काळातील हे एक बहुभाषिक गाणं होतं. या चित्रपटाची कथा ही एका गणपत नावाच्या सरळमार्गी पोलिसाची आहे. हा पोलीस मैना शांता हुबळीकर या वेश्येला भेटतो. जेव्हा वेश्यांच्या भागात पोलिसांचा छापा पडतो तेव्हा तो तिला वाचवतो. त्यांच्यात भेटीगाठी सुरू होतात, प्रेम प्रकरण सुरू होतो. हा तिच्याशी लग्नाला तयार होता, पण प्रेमाला या समाज मान्यता देत नाही आणि ही लव्ह स्टोरी एका करुणामय वळणावर येते. अशा प्रकारची ही कथा आहे, पण तो चित्रपट पाहिल्याशिवाय त्याचे सौंदर्य कळत नाही. तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आज आपण या चित्रपटाबद्दल थोडक्यात जाणून घेतलं. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तर कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमांबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या dsd मराठीवर. धन्यवाद.